नाही म्हणा.
ये यापुढे तुम्ही आला ना महिला संध्या
चुकी केलीच कशी?
तुम्हाला तुम्हाला या लोकांमुळे तुम्हाला किंमत आहे, पहिली गोष्ट ती लक्षात घ्या.
तुम्ही चुकी केली कशी? हा? तुम्हाला माहिती नाही का? इथे लोक बसले, त्यांचा एक एक रुपया काढून तुम्हाला पगार दिला जातोय.
हा, आणि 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 हे सर्व करतो कोण? हा माणूस.
हा,
तुमची चुकी नाही याच्या, या माणसाने तुम्हाला डोक्यावर बसवलंय.
बरोबर.
या माणसाने खरं म्हणजे दलाल खरा हा माणूस आहे.
तुम्ही कधी गेले आतमध्ये बघायला? का या- याच्या का याच्यामध्ये याच्यामध्ये अशी पाचशेची हजारची नोट जाते, त्यांचा अर्ज तयार होतो.
जाऊन बघा ना किती दलाल आतमध्ये बसलेले असतात ते.
गेले कधी बघायला तुम्ही तिथे?
काय एक महिन्यामध्ये याचा अर्जाचा निकाल आम्हाला दिला म्हणून पेपर काढला दिले,
माझा का नाही दिला एक महिन्यामध्ये? ते कसे झाले तयार? ते पैसे घेतले त्यांचे.
बाकीच्या तीन दिवसात तयार झालं. दहा तारखेला तुम्ही प्रकरण क्लिअर करता, एक महिना होऊन गेला दिला का? हा लोकांच्या हिताचा विषय म्हणून लाज वाटायला पाहिजे तुम्हाला या खुर्चीवर बसायला तरी.
आणि हा प्रकल्प लोकांचा आहे, गरिबांचा आहे, त्या बाईचा आहे, त्या बाईचा आहे, त्यांचा गावठाणाचा आहे, त्यांना घर बांधायला जागा नाही,
लोकांची कामं करत नसाल तर
मग लोकांनी राहायचं कुठे?
त्यांचा आहे तो.
रस्त्यावर राहायचं का गरिबांनी?
लगेच आज रात्रभर इथं बसा.
कारवाई काय ते सांगा आम्हाला.
हे सांगा, नकाशा तर तयार झाला, नकाशा तयार झालाय, कारवाई काय मला सांगा.
कारवाई काय ती कारवाई करा,
मला एक महिना मला का लावला? मला लेखी माझ्या अर्जाचा उत्तर एक महिना मला का नाही दिला?
कारवाई करा. आपल्या खाली बसून घ्या.
बोलतो रफिक भाई, बोलू द्या आपल्या खाली बसा इकडे चला.
माझ्या अर्जाचा एक महिना मला उत्तर का नाही दिला?
घेतलंय सांगतो ना, घेतलंय. मग त्यांनी दिलेलं त्याचं स्टेटमेंट हे तुम्हाला ग्राह्य धरता येत नाही.
धरला ना म्हणून तो बोलावलं ना त्याला, त्याला बोलवलंय,
मग मग बोलवा. त्यांनी सांगितलं की दहा हजार तुम्ही घेतले ना, पाच हजार रुपये त्यांनी ठेवले, पंधरा हजार रुपये तुम्ही दोघांनी मिळून ठेवले.
बोलवतो मी, बोलवतो. हा तुमचा विषय आजच मिटणार, आजच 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 मिटणार तो विषय.
हे समोर आहे, ज्यांच्याकडून पैसे घेतले गेले ते समोर आहे. मग
मी मिटवल्याशिवाय घरी राहणार
म्हणजे यांच्या
मिटवलाच पाहिजे का?
नाही.
यांच्या मनात बुद्धी नाही, त्या कर्मचाऱ्यांच्या मनात बुद्धी
आजच विषय मिटणार.
आमचा
नाहीये की आपण कोणाचा हात धरतोय.
ज्यांच्या
तो हार फुकट जाईल ना आपला.
हार घालू नका, आपले झेरॉक्स आहेत ते.
मग नारळ घ्या साहेब, साहेब नारळ तरी घ्या.
नका नका, शांतता घ्या,
नारळ घ्या, नारळ.
चांगलं काम करता ना म्हणून, तुम्ही चांगलं काम करता ना म्हणून.
शांतता घ्या, शांतता घ्या, शांतता घ्या, शांतता.
हा नारळ तरी घ्या, नाही तर हार घालू द्या.
वरती पकड ना तो हार तरी वरती पकड ना तो.
त्या ताई वरती पकडणार.
वर वरती तर धर तो मा ह्यो हार.
मावशी ठेवा इथं, ठेवा, ठेवा, ठेवा.
हा ठेवा ठेवा, हा ठेवा ठेवा, असू द्या, घेतला घेतला, बस बस.
हा घेतला तो स्वीकार.
नारळ नारळ नारळ.
अहो थोडं हे बघा, रिलेशन आपली भाऊबंदकीने दुश्मनीने या गोष्टी जशा तुम्ही मांडल्या मला माहित नव्हत्या, आज कळाल्या.
मग आमचा अर्ज एक आमचा अर्ज एक महिन्यानंतर तरी का निकाली काढला जात नाही?
चला बसा खाली आपले थोडे.
मी आता
आमचा अर्ज एक महिन्यानंतर तरी सुद्धा का निकाली काढला जात नाही?
अहो हे तुमचा अर्ज मला आज कळाला, येते तिथून बाहेर काढतात, इथून पुढे राहणार नाही,
तुम्हाला आज कळालं, मग तुमच्या कर्मचाऱ्यांना माहिती नाही की सात तारखेला तो अर्ज केलेला आहे म्हणून.
इथून पुढे राहणार नाही. हे बघा अगोदर पहिल्यांदा आले यांना अर्ज ज्याच दिवशी मिळालं.
मग
थांबा थांबा थांबा.
भाषेत आहे त्यांना, आदिवासींच्या भाषेतून.
हो मावशी नका बोलू, तुम्ही बी माणसं आहे, आम्ही माणसं आहे.
हो हो, तसं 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 नाही करायचं.
एक महिना का मागे ठेवला?
नकाशा कसला माहित आहे भरत भाऊ?
हा,
नकाशा कसला? आदिवासी कष्टकरी ढोर नाही माणूस आहे.
माणूस आहे, माणूस आहे,
माणूस किची भीक नको.
हक्कावा हक्कावा, जीतेंगे जीतेंगे, आएगा, जाएगा.
लढेंगे लढेंगे, समान वाला लूटने वाला अरे इन- इनकी मनमानी नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खालती डोकं वरती पाय.
श्रमजीवी संघटना जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
आदिवासी कष्टकरी ढोर नाही, माणूस आहे.
माणूस आहे, माणूस आहे.
माणुसकीची भीक नको.
हक्क हवा, हक्क हवा.
लढेंगे, लढेंगे.
जीतेंगे, जीतेंगे.
अ, भूमिलेख कार्यामध्ये आपण आज मोर्चा आणलेला आहे. काय आपल्या मागण्या आहेत संघटनेच्या माध्यमातून?
गेले महिनाभर आम्ही या भूमी अभिलेख कार्यालयाच्या जे कोणी वरिष्ठ त्यांचे अधिकारी असतील, या अधिकाऱ्यांबरोबर आम्ही संपर्कात होतो. दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीसला श्रमजीवी संघटनेने मोठ्या प्रमाणावर जो काही संघर्ष करून गावठाणाचा विषय मार्गी लावला, या गावठाणाच्या विषयासंदर्भात जे काही त्या प्रस्तावाला लागणारे जे कागद होते, हे कागद घेण्यासाठी आम्ही वारंवार यांच्याकडे येत होतो, किमान नकाशे तरी किमान आम्हाला त्या प्रकरणाला मिळावेत. परंतु इथं आल्यानंतर आम्हाला आम्ही दोन दोन तास बाहेर आम्ही बसवत बसून राहायचो. बाहेर बसून राहिल्यानंतर जे दलाल कोणी यायचे ते आतमध्ये जायचे, सर्व पेपर घेऊन यायचे. वारंवार आम्ही अर्ज विनंत्या करून, पत्रव्यवहार करून सुद्धा आम्हाला काही पेपर नाही मिळाले. म्हणून खऱ्या अर्थाने या कार्यालयामध्ये नेमकं चाललंय काय की मोजणीसाठी जर कोणी अर्ज करत असेल तर त्याच्या मोजणीच्या अर्जाला उत्तर देण्याऐवजी ही लोकं त्यांना मोजणी करून घेण्यासाठी स्वतःचं वाहन घेऊन या अशा पद्धतीने सूचना केल्या जायच्या. जे काही पेपर या कार्यालयातून आपल्याला घ्यायचे असतील ते कुठेतरी एका झेरॉक्सच्या दुकानामध्ये जाऊन तिथून तुम्ही ते घ्या, त्याला वेगळे पैसे द्या. तो पेपर आणल्यानंतर इथं आम्हाला वेगळे चलन भरायला लागायचं लाईनीत उभं राहून. या सर्व गोष्टींची विचारणा करण्यासाठी आम्ही आज या भूमी अभिलेख कार्यालयामध्ये इथं आलोय. शिवाय ज्या एखाद्या खातेदाराने एखादं नक्कल मिळावी म्हणून अर्ज केला जर असेल तर नागरिकांची सनद किंवा दप्तर द सेवा हमी कायदा जो आहे, हा सेवा हमी कायदा हा एक ते तीन दिवसाच्या कालावधीमध्ये त्याला तो पेपर मिळाला पाहिजे, त्याला ती नक्कल मिळाली पाहिजे. परंतु एक एक महिन्याचा अवधी जाऊन सुद्धा संबंधितांना त्याच्या नकला मिळत नाही. मग जर तुम्ही सेवा हमी कायद्याचा वापर करता तर ज्या अधिकारी कर्मचाऱ्याने तो पेपर दिला नाही त्याच्यावर दप्तर दिरंगाई कायद्याप्रमाणे तुम्ही काय कारवाई करणार, हा प्रश्न विचारण्यासाठी आज खऱ्या अर्थाने आम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून या भूमी अभिलेख कार्यालयामध्ये आलेलो आहोत.
Subscribe for more content.